ही मी बेडशीट घेतली आहे जुनी. तुम्ही तुमच्याकडे जे काही ठेवणीतले कपडे आहेत, मग त्या जुन्या बेडशीट्स असतील, जुने टॉवेल, जुन्या लेगिंग्स, टॉप्स, ओढण्या ठेवलेल्या असतात, जुन्या साड्या असतात, ज्या काही अशा जुन्या जुन्या गोष्टी आहेत, कपडे आहेत ज्याच्यापासून तुम्हाला पायपुसणं बनवायचं आहे, त्याचे लांब लांब तुकडे करून घ्यायचे. साधारण एक विड्थ सॉरी एक वीत जाडीचा, एक विथ विड्थचा मी इथे तुकडा कापून घेतलेला आहे. हे या बेडशीटचे चार पाच तुकडे कापून झालेत, पण एवढे आपल्याला कमी पडतील, त्याच्यामुळे तुमच्याकडे जे काही आहेत बाकी कपडे त्याचे असे लांब लांब तुकडे तुम्ही कापून घ्या. सगळ्यात पहिले तीन टोटल आपण तुकडे घेणार आहोत आणि त्याचा एक टोक एकमेकांना शिवणार आहोत. तीन तुकडे एकावर एक ठेवले, त्याचं टोक एकीकडून शिवून घेतलं. ओके, आता हे सगळं आपण असं एकत्र करणार आहोत आणि त्याला दोऱ्याने गुंडाळा किंवा सुई धाग्याने असं तुम्ही एक टाका मारून घ्या. म्हणजे बेसिकली आपल्याला इथून पुढे या तीन तुकड्यांची वेणी बनवायची आहे. तर वेणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपण ते तीन तुकडे एकसंध केले आणि तिथून पुढे आपण त्याची वेणी बनवणार. तर मी इथे सुई धाग्याने दोन चार टाके टाकून घेते आहे. ओके, तुमच्याकडे पण बारीक सुई असेल तर एवढ्या जाड ह्याच्यातून सुई कशी घुसणार असं तुम्हाला वाटत असेल तर सुई अशी जमिनीवर खाली ठेवायची, सुईचं टोकदार टोक वरती ठेवायचं आणि वरून तुमचा जो गठ्ठा आहे कपड्याचा तो खाली प्रेस करायचा. सो ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा पण मदत होते आणि तेवढ्या जाडीचा कपड्यामध्ये बारीक सुईसुद्धा आरामात घुसली जाते. ओके, त्याच्यानंतर इथे मी वेणी घालायला सुरुवात करते. नॉर्मल आपण तीन पेढ्यांची केसांची जशी वेणी घालतो तशी वेणी घालायची आहे. तर सुरुवातीला थोडीशी वेणी मी घालून घेते आणि त्याच्यानंतर मी इथे काय केलं की टेबल आणि भिंत याच्यामध्ये ती वेणी आपली अडकवली आणि पुढची वेणी मी घालते. कसं आहे, आपण जर असं घट्ट घट्ट वेणी घातली ना तर ती आपली जी डोअरमॅट आपण जी बनवू ती छान बनेल आणि जर आपण सैलसर वेणी घातली तर त्या डोअरमॅटमधून सगळं पाणी आपलं खाली झिरपेल, मग त्याला काही अर्थ नाही. म्हणून अशी घट्ट घट्टसर वेणी बांधा. त्याच्यासाठी तुमचं जे वेणीचं एक टोक आहे ना ते तुम्ही अशा पद्धतीने कुठेतरी खुर्चीला किंवा कुठेतरी खुंटीला वगैरे, कुठेतरी दाराचं जे हँडल असतं त्याला असं कुठेतरी अडकवा. असं आपला जो रायटिंग पॅड असतो त्याच्या एका चिमट्यात कुठेतरी असं तुम्ही एक टोक अडकवा आणि पुढे सगळी वेणी तुम्ही व्यवस्थित कपड्याची त्या घाला. आणि जो कपड्याचा डार्क साईड आहे ती आपल्याला वरती ठेवायची आहे, म्हणजे आपली जी डोअरमॅट आहे ती दिसायला पण छान अशी चांगली भडक दिसेल. कारण एक तर जुने कपडे असतात ते तसेही खराबच होतात, म्हणजे त्यांचा रंग उडालेलाच असतो त्याच्यामुळे. तर बघा आपले जे तीन तुकडे होते त्याचं आपण एंडपर्यंत वेणी घालत आलो. आता इथे इथून पुढे आपल्याला पुढचा तुकडा जॉईन करायचा आहे. त्याच्यासाठी मी आपल्या वेणीचा एक तुकडा घेतला आणि त्याच्या पुढे त्याचा पुढचा तुकडा सुई धाग्याने शिवून जॉईन केला. तर अशा पद्धतीने आपण बाकी दोन ह्यालासुद्धा जॉईंट मारून घेणार आहोत आणि तिथून पुढे आपण वेणी घालत राहायचं. म्हणजे जेव्हा आपला तो तुकडा संपतो की नाही कपड्याचा, त्याच्या पुढे आपण पुढचा पुढचा तुकडा जोडत जायचा आणि वेणी घालत जायची. सो अशी लांब लचक आपली वेणी तयार होते. की माझ्याकडे ही बेडशीट निळ्या पांढऱ्या रंगाची होती, तर निळ्या रंगाची बेडशीट तर वापरून संपली. आता पुढे काय करायचं, तर पांढऱ्या रंगाचे माझ्याकडे जे काही कपडे होते, मग ते लेगिंग्सचे असतील किंवा जुन्या बनियान असतात त्याचे कपडे असतील, जुना परकर वगैरे असतो पांढरा, जे काही पांढऱ्या रंगाचं तुमच्याकडे आहे, कॉटनचा टॉवेल वगैरे पांढरा पंचा असू शकतो ज्या जो आता तुम्ही वापरत नाही, तर त्याचा तुम्ही वापर करू शकता. म्हणजे मी इथे एक्झाम्पल दिलं आहे, तुम्ही तुमचं डोकं लावा आणि तुमच्या घरी जे काही साधारण रंगसंगती मॅचिंग करून तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने मी लांब लचक ही अशी वेणी बनवून घेतलेली आहे बघा. आणि आता आपण एकदम शेवटच्या ह्याला आलेलो आहोत, शेवटचा छोर म्हणतात ना त्याला आलेलो आहोत. तर आता जो काही शेवटचा भाग उरलेला आहे तीन, तर मी शेवट शेवटचे काही पेढे वेणीचे घालून घेते. त्याच्यानंतर हे आपलं जे एंडचं टोक आहे ना ते सुद्धा पुन्हा आपल्याला एकत्र करून सुई धाग्याने तिथे दोन चार टाके मारून घ्यायचे आहेत, म्हणजे सुई धाग्याने ते टोक आपलं शिवून घ्यायचं आहे. ओके, आता लांब लचक वेणी तर आपली झाली रेडी. आता आपण त्याच्यापासून ॲक्च्युअलमध्ये पायपुसणे बनवणार आहोत. धागा आपण जो घेऊ तो चांगल्या क्वालिटीचा असला पाहिजे, असं नाही झालं पाहिजे की आपण पायपुसणी शिवता शिवता धागा सतरा वेळा तुटतोय. तर धागा जो घ्याल तो चांगल्या क्वालिटीचा घ्या, थोडा जाडसर घ्या, म्हणजे पायपुसणी आपली जास्त दिवस टिकेल, जास्त महिने जास्त काळ टिकेल. ओके, बेसिकली चकलीच्या आकारामध्ये, चकली जशी असते त्या आकारामध्ये पायपुसणी गोल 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 शिवून घेणार आहोत. म्हणजे सुरुवात मी केली आहे इथून. आता इथून पुढे जो उरलेलं वेणी आहे आपली ती बघा मी कशी अशा पद्धतीने एकात एक गुंतवून घेते आहे आणि हे जे आतली आतली बाजू आहे ना त्याला मी टाके टाकून घेते. मी तुम्हाला जवळून पण दाखवते बघा, ठीक आहे. तर हे जे आतली आतली बाजू असते त्यांनी आपण सुई धाग्याने टाके टाकून घेणार आहोत आणि घट्ट घट्ट टाकायचे टाके. तर जो दोरा आहे ना तो घट्ट घट्ट खेचायचा, म्हणजे ते छान बसतात टाके आणि गॅप राहत नाही मध्ये. तर आता बघा मी संपूर्ण पायपुसणी अशा पद्धतीने विणून घेतलेली आहे. तर हे शेवट शेवटचं टोक उरलेलं आहे, ठीक आहे. थोडंसं वर उचलून तो जो आतला जो गोल आहे त्याला मी तिथे मी ते दोन चार टाके अजून टाकून ते टोक तिथे सिक्युअर करून देईन. आता बघा आपली पायपुसणी रेडी आहे. आपण अशीच्या अशी वापरू शकतो, तरी पण मी एक टीप देऊ इच्छिते तुम्हाला. ही पायपुसणी कसं आहे, आपण जे धाग्यांनी विणलेली आहेत ना ते धागे जमिनीवर घासून घासून किंवा पाणी लागल्यामुळे कुजून जाऊ शकतात. म्हणून सेफ साईड मी काय करते, एक जुनी सतरंजी घेतली आणि त्याच्यावर आपली पायपुसणी ठेवली, एक मार्करने गोल आखून घेतला, जितक्या मापाची आपली पायपुसणी आहे कात्रीने कापून घेतला तेवढा हिस्सा एक गोल कापून घेतला आणि आपण आपले जो हॉट ग्लू गन असतो ना त्याच्या मदतीने ही जी सतरंजी आहे ती आपल्या पायपुसणीला चिकटवून घेणार आहोत. तर भरपूर प्रमाणामध्ये मी हॉट ग्लू लावलेला आहे, तुम्ही बघू शकताय. म्हणजे आपण एवढी मेहनत केली तर जास्त दिवस ते टिकलं पण पाहिजे, त्याच्यामुळे ग्लूमध्ये हे करू नका, कंजूशी करू नका. तर हॉट ग्लू गनने मी त्याचे जे टोक आहेत ते सुद्धा व्यवस्थितपणे चिकटवून घेणार आहे. सगळ्यात पहिले हॉट ग्लू गनने चिकटवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी टाकेसुद्धा टाकणार आहे, सो don't वरी. आणि शेवटला मी काय करते इथे, अ, हॉट ग्लू गननेच असे थोडेसे झिगझॅग लाईन काढते आहे, सो that आपण जेव्हा ही जमिनीवर टाकू ना पायपुसणी, त्यावेळेला जमिनीवरती सरकू नये, घट्ट पकड बसून राहावी तिची. तर ही आपली पायपुसणी रेडी आहे मस्त मस्त जुन्या कपड्यांपासून. आता सेकंड नंबरची पायपुसणी सेम त्याच पद्धतीने मी बनवली होती, फक्त पहिले आपण पायपुसणी गोलाकार बनवली ना, तर ही सेकंड नंबरची मी थोडीशी अशी लांबट आकारात बनवली, थोडी अशी इलिप्सच्या आकारामध्ये. तर ही पण तुम्ही बघून घ्या मी कशी बनवली.